इथे पहा, पिटू आमचा खिडकीमध्ये बसून बाहेर बघतोय, बाहेरचं निरीक्षण करतोय. आणि हा वाघ्या बाहेर पत्र्यावरती जाऊन बसतो आणि लोकांकडे बघत असतो. लोक त्याचे फोटो काढतात आणि तो बघतो. वरच्या मजल्यावरतून कोणतरी बघत असेल तर तो वरती पाहतोय. आणि सोबतच हा किटू आम-
सुमन ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज पहिला गुरुवार आहे आणि त्यासाठी आम्ही इथं तयारी केलेली. तर मम्मीचं पुस्तक वगैरे वाचून झाले आणि स्वयंपाक चालू आहे. आणि त्यात आपल्या इथं किट्या बसलेला आहे, आपला वाघे इथं आहे. आणि इथं आत्ता कामं चालू आहेत. इथं स्टँड आहे. आकांक्षा आत्ता इथं शेंगदाणे निवडत बसलेली, थोडेसे खराब व्हायला लागले. आणि त्यात इथं आपली पनीरची भाजी शिरती शिजती, ज्याचा जो ब्लॉग आहे तो आपल्याला आपल्या चॅनलवर बघायला भेटेल. मग मी इथं कोशिंबीर बनवत आहे. इथं भात तयार झालेला आहे आणि इथं
इथं पाहू शकता पनीर कसं मस्त असं भाजी बनवली, पनीरची रस्सा. <laughs> नाही, पनीरचा रस्सा नाहीये, काय कोशिंबीर बनवली.
कोशिंबीर आहे,
हे पाहू शकता मस्त असा तडका वगैरे दिलेला आहे.
पण मम्मीसाठी हा पनीरचा रस्सा आहे सध्या.
हा, आणि इकडे हे पण दाखव, भात आहे इथं मस्त असा भात केलेला. दाखव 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 दाखव.
आणि दिसतोय इकडं
आ, इथं डाळ पण केलेली आहे.
इथं डाळ आहे.
आणि थांब भाजी दाखवूया आपण.
भाजीची रेसिपीचा व्हिडिओ बनवलेला आहे,
तो पण या चॅनलवरती बघा.
तो तुम्हाला या चॅनलवरती बघायला नक्कीच भेटेल.
हे पहा, मस्त अशी पनीरची भाजी झालेली आहे आपली, किती छान.
आणि ही भाजी मिनिमम पंधरा ते वीस जणांची आहे.
एवढे नाही रे, पाच सहा जण दोन टाइम खातील. पाच सहा जण दोन टाइम म्हणजे दहा बारा जण झाले. हे पाहू शकता किती मस्त अशी तरी आलेली आहे या भाजीला.
हम्म.
हा, चला आता हे मांजर दाखव माझ्या मागचं.
त्यात आपला पिटू बसलेला आहे इथं.
मांजर उभं राहिलंय, खायला मागतंय.
त्याचं तिथं चिकन शिजतंय, तर तो आता तेच की भूक लागली त्याला.
घे बघ. इथे पाहू शकता आपण हे चपात्याचं पीठ आहे, हे थोडंसं कालवून घेऊया चपात्या लाटण्यासाठी. थोडंसं तेल लावून मळून घेतलं म्हणजे चपात्या छान फुगतात.
आणि तिथं तवा वगैरे बी तापाय ठेवलेला आहे.
तवा पण तापायला ठेवलाय ना,
आणि हे पहा पिटू कसा आकांक्षाकडे बघतोय.
खायला मागतो, भूक लागली त्याला.
हा देत.
हे दाखव. तर हे पीठ आपलं मळून झालेलं आहे.
आणि पीठ सुद्धा आता चांगल्या प्रकारे तेल लावून मळून झालेलं आहे. मम्मीने एक छोटी चपाती अग्निदेवताची तिथं ठेवलेली आहे.
आता आपण चपात्या करून घेऊया.
मस्त करून घेऊया. हे पाहू शकता, थोडंसं आतून तेल लावते मी चपात्यांना.
मम्मी, तसं तू चपाती लाटताना ती चपाती मनाने कशी फिरवतीस ग?
ती फिरती पिठी लावल्या म्हणून.
का तू कधी चपात्या केल्या नाही या?
मग तसं आकांक्षाला बी शिकव, कारण की तिचं दहा वेळा ती फिरवती,
मग मी कसं लाटतात.
त्यातच भारताचा किंवा चायनाचा नकाशा तयार होऊन जातो. आणि तिथं अग्निदेवताची चपाती तयार आहे
मम्मी, आई, माझे पण चपाती गोल होती ना.
आणि मम्मीची एक मोठी अशी लार्ज साईजची चपाती तयार झालेली आहे. आणि आता पप्पा आलेत आता घरी. हे पहा, पप्पा आलेले आहेत आता कामावरनं जाऊन, आणि आता ते त्यांची बॅग वगैरे हे करतायत.
नमस्कार मंडळी,
तर ते नमस्कार करतायत आणि आपल्या तिथं स्वयंपाकाचं चालू आहे काम.
आता लेट झालोय आज यायला घरी.
मी आता ना संत्री आणलेली आहेत वाटतं.
संत्री आणलेली आणि आज नैवेद्य असतो दर गुरुवारी स्वामींना, त्यामुळं नैवेद्यासाठी सगळ्यांना फळं आणतो. काही वेळेस स्वीट असतं, स्वीट आणतो.
हे पहा, पहिली चपाती मम्मीची झालेली आहे.
राग आल्यावर
आणि आमच्या इथं चपाती अशा भरपूर मोठ्या असतात, कारण की गावाकडं अशा चपात्या बारीक वगैरे कोण बनवत नाही. चपाती बनवली की एकदम अशी लार्ज साईज मध्ये मोठीच असती, एकदम अशी पराती एवढीच.
थोडासा भागायला पाहिजे मला.
तव्यावर एकदम असा पूर्ण तवा भरून गेलाय त्या चपातीने, रुमाली रोटी सारखी. आणि हे बघा, मम्मीची एडिटिंगची प्लॅनिंग बी तिने सांगून टाकलेली. आता मी तुम्हाला पूर्ण चपात्या झाल्यावर दाखवतो.
आणि फुगताना दाखव.
आणि पिठूचं इथं नुसतं. आणि हे पहा कशा चपात्या फुगत आहेत.
म्हणजे आपली
आता मम्मी भाकरी बी थापून घेतलेली आहे आणि चपात्या पूर्णपणे तयार झालेल्या आहेत. हे पहा, भाकरी केवढी मोठी थापलेली आहे, एकदम आपल्या पोळपटा एवढी भाकरी झालेली आहे. हे पहा, आता मम्मीने भाकरी अशी तव्यावर टाकून घेतली. भाकरी एकदम तव्या एवढी मोठी आहे आणि गावाकडे अशाच मोठ्या प्रकारच्या भाकरी बनवल्या जातात.
आम्ही गावाकडे नाही राहायला.
हे बघा, इथं मेथी घेतलेली आहे आणि मम्मी मेथीची भाजी बनवणार आहे प्रसादा नैवेद्यासाठी.
दाखव. भाकरी आपण पलटी टाकून घेतलेली आहे भाजण्यासाठी, हे पाहू शकता. सोबतच आता आपण मेथीची भाजी पण करून घेणार आहोत पटकन, अगदी थोडीशी नुसती हळद मिठावरची. हे पाहू शकता, ही भाजी जी आपण धुवून घेतलेली आहे. मीठ टाकून घेऊया आणि आपल्याला ही नुसती मिठाचीच भाजी बनवायची. थोकड्या दोनच मिरच्या कट करून टाकलेल्या आहेत.
मी जाणार आहे.
इथे पाहू शकता, मी हे पनीरची भाजी आता डिशमध्ये काढून घेत आहे. किती छान झाली या. आणि आपण नैवेद्याचं ताट भरत आहोत. आता मी दोन चपात्या घेतल्या, थोडासा कांदा लिंबू घेतलेला आहे, थोडीशी डाळ घेते मी नैवेद्याला आणि थोडीशी कोथिंब कोशिंबीर पण घेऊया आपण. आता हे सगळं ताट आपण सजवून घेऊया प्रसादासाठी. मेथी घेतली मी ताटामध्ये थोडीशी आणि आता आपण भात घेणार आहोत नैवेद्यासाठी. आणि मी स्वीट आज काही बनवलेलं नाही आहे, कारण पप्पा येताना कधी कधी घेऊन येतात नेहमी रो गुरुवारी. जर नाही आणलं तर दूध ठेवूया. आणि इथं गाड्यांचा आवाज खूप येत आहे. इथे पाहू शकता, आज पहिलाच गुरुवार आहे आणि पहिला गुरुवार असल्यामुळे आपण देवी पुढं नैवेद्य ठेवत आहोत. जे काय आपण प्रसाद म्हणून बनवलं आहे ते नैवेद्य प्रसादाला ठेवून घेतोय देवाऱ्यात. आता आम्ही जेवायला घेत आहोत, कारण आता आमचा स्वयंपाक झालाय, जेवणार आहोत आम्ही. आता सगळी जेवणाची तयारी करून घेतोय. आणि इथे पाहू शकता, मी आतला म्हणजे मोठ्या बेडवरती पण बेडशीट टाकलेली आहे नवीन. आणि ही गुरुवार असल्यामुळे मी आज नवीन बेडशीट काढली वापरायला. इथे एक टाकली आणि ही बाहेरच्या हॉलमधल्या छोट्या बेडवरती पण नवीन बेडशीट टाकलेले आहे. आज गुरुवारच्या निमित्ताने मी नवीन बेडशीट हातरलेले आहेत, तुम्ही पाहू शकता.